नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव मच्छिंद्र पाटील. आमची कंपनी आहे सरदार ॲग्रिकेम अमरावती. आज आले आहे आपण कुंभारखेडा गावामध्ये अमोल सोपान पाटील दादांना आपलं कार्बोव्हिटा न्यूट्रीटॉप हे वापरलेलं आहे. दादा, अगोदर आपला परिचय सांगा.
माझं नाव आहे अमोल सोपान पाटील, राहणार कुंभारखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
आपला मोबाईल नंबर?
आम्ही- चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर सोळा.
सोळा.
आम्ही सरदार कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते, अनेक वेळा वापरले आणि याच्या पुढे पण आम्ही वापरणारच, कारण आम्ही न्यूट्रोटॉप आणि कार्बोव्हिटा पाच वेळा दिलेला आहे, जमिनीतून दिलेला आहे आणि ते बी. आणि असं न्यूट्रोटॉपचं आम्ही दिलेलं आहे, एक पहिल्यांदा न्यूट्रोटॉपचं प्रोडक्ट दिलं, अं, त्याच्यानंतर जमिनीतलं व्हायरस आणि फंगल बॅक्टेरिया फंगल पण त्याच्याने गेला आहे. आणि त्याच्यानंतर कॉर्बोव्हिटा दिलं होतं. कॉर्बोव्हिटाने अं, असं झालेलं आहे की जमिनीची जे कडकपणा आहे ते त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन राहते, त्या कार्बनने जमिनीतली जे कडकपणा आहे ते कडकपणा जाऊन सन अं, जमिनीची पोत पण सुधारली गेली आणि अं, जळांमध्ये पण फरक अं, दिसलेला आहे मला. तुम्ही बघू शकता, आपले दहा हजार रोप आहे, या रोपामध्ये एक पण व्हायरस नाही आणि अं, कोणतं पण अं, खोड वाया गेलेलं नाही.
आता जमीनची माती दाखवा तुमच्या हाताने, कसली भुसभुशीत झाली आहे बुवा.
हे बघून घ्या तुम्ही माती. बघू शकता तुम्ही.
पूर्ण भुसभुशीत झाली आहे. चांगला रिझल्ट आला आहे का तुम्हाला?
एक नंबर रिझल्ट आहे आणि याच्या पुढे पण आम्ही हेच वापरणार.
दादानी तुम्ही पेदळ वगैरे पण तुमच्या हाताने दाखवा शेतकऱ्यांना.
तुम्ही पेंदा पण बघू शकता. बघा, पेंद्यामध्ये पण सुधारणा झालेली आहे. तुम्ही गडपार बघू शकता आणि पुरा प्लॉट पण बघू शकता.
अमोल दादांना चांगला रिझल्ट आलेला आहे आपला कार्बोव्हिटा न्यूट्रीटॉपचा. अमोल दादांची पूर्ण जमिनीची माती कडक झालेली होती आणि अमोल दादांना चार ते पाच वेळा कार्बोव्हिटा न्यूट्रीटॉप वापरलेलं आहे. अमोल दादांची पूर्ण जमिनीची माती भुसभुशीत झालेली आहे. अमोल दादांचं म्हणणं असं आहे की बा माझी जमीन कडक पडलेली होती पूर्ण, आणि त्यांना आपला न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटाचा चांगला रिझल्ट आलेला आहे. धन्यवाद अमोल दादा.